नमस्कार मैत्रिणींनो, 27 जानेवारीला सोमप्रदोष आहे आणि सोमप्रदोष सोमवारी असं सोन्यावरून पिवळं. प्रदोषाची तिथी महादेवाला समर्पित आहे आणि खास म्हणजे सोमप्रदोषात संतान प्राप्तीसाठी कुमारिका मुलींचा विवाह व्हावा त्यासाठी हा उपवास केला जातो. सफेद गाईची सेवा केली जाते सोमवारी आणि सफेद गाईला काकडी खाऊ घातली जाते, त्याने चंद्र हा मजबूत होतो. तुमच्या कुंडलीत जर चंद्र कमजोर असेल तर महादेव मंदिरात दर सोमवारी पाणी अर्पण करा, साखर अर्पण करा, ओम सोम सोमायचा जप करा, मंत्रजाप, त्याने चंद्र हा मजबूत होईल. प्रदोष काळात जर तुम्ही महादेव मंदिरात साफसफाई केली तर पुण्याची प्राप्ती तर होतेच, पण सर्व दुःख दूर होतात. महादेवाची पूजा जेव्हा तुम्ही करतात प्रदोष काळात तर पहिले गणपतीची पूजा करा, सर्व विघ्नबाधा दूर होतात आणि मनोकामना पूर्ण होते. प्रदोष काळात बेलाच्या झाडाखाली आणि शमीच्या झाडाखाली तुम्हाला गाईच्या तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा दिवा लावायचा आहे, खूप लाभ होईल. दुसरं, महादेव मंदिरात 5 दिवे लावायचे गाईच्या तुपात किंवा तिळाच्या तेलात. आजचा उपाय असा आहे की जर तुमच्यावर कर्ज आहे, लोन घेतलेलं आहे आणि स्वतःचं घर पण घ्यायचं आहे, तुमची जर इच्छा असेल तर महादेव मंदिरात जायचं आहे, 5 सोमवार करायचे. डाव्या आणि उजव्या बाजूला तुम्हाला बेलपत्र ठेवायचे आणि मनोकामना सांगायची महादेवाला. आज जर तुम्ही प्रदोष काळात जर 5 वाजून 45